नेते सन्माननीय बसवराज पाटीलजी, सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून GST reform या विषयाच्या अनुषंगाने पत्रकार बांधवांशी संवाद साधण्याची एक संधी भाजपने उपलब्ध केली. आज आपण लातूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने इथे ही प्रेस कॉन्फरन्स करतो. आपल्या सगळ्यांना, भारतवासियांना दिलासा देणारा GSTचा रिफॉर्म देशाचे अर्थमंत्री सन्माननीय निर्मला सीतारमणजी यांनी देशासमोर आणला. मला आजच्या दिवशी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात आणि आठवण येते ते स्वर्गीय अरुण जेटलीजींची. ही आजच्या दिवशी प्रकर्षाने आठवण येते. ज्यावेळेस GSTचे रिफॉर्म्स होत होते त्यावेळी अतिशय उत्तमरित्या आदरणीय मोदीजी असतील, अरुण जेटलीजी असतील, अमितभाई शहा असतील, त्या काळामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेला घेऊन एक दूरदृष्टी ठेवून भारतीय जनता पक्षाने आणि सरकारने विचार केला. मला आठवते 2017मध्ये 1 जुलै रोजी यावेळी ज्यावेळी हे रिफॉर्म्स झाले, देशाला एका सुरक्षित कर प्रणालीची अत्यंत आवश्यकता होती. राज्यांचे कर वेगळे, देशाचे कर वेगळे, वेगवेगळ्या पद्धतीने कर आकारले जात होते. या कन्फ्युजन मधून दूर येऊन एक सुटसुटीत कर प्रणाली ही आपल्या देशवासियांना द्यावी, ही 2014 पासनं ज्यावेळी आपण सरकार आलं तेव्हापासनं सरकारने एक अग्रणी भूमिका मांडली होती आणि त्याला मूर्त रूप देण्याचं काम केलं. GST आल्यानंतर आजपर्यंत आपण निरनिराळ्या विषयांवरती चर्चा झालेल्या बघितल्या, पण मला आपल्याला प्रकर्षाने आज सांगावंसं वाटतंय, ज्यावेळी GST कर प्रणाली अंमलात आणली गेली तेव्हापासनं वारंवार सरकारच्या माध्यमातून हे सांगण्यात येत होतं की आज तुम्हाला ज्या गोष्टी वाटतात, काही अनुषंगाने ज्यावेळी नकारात्मक विचार मांडले जात होते त्यावेळी टप्प्याटप्प्याने जसे आपण देशामध्ये पुढे जाऊ, ही कर प्रणाली अंमलात आणू आणि ही सुटसुटीत कर प्रणाली ज्यावेळी प्रत्यक्षात सामान्यांना मिळणार आहे. आणि मला आज आनंद होतोय की 2025 मध्ये ती सुटसुटीत कर प्रणाली आणि देशवासियांकडनं मिळणारे कर आणि त्याच्यातनं दिलासा देणारी जी भावना सरकारने बोलून दाखवली होती ती आपण प्रत्यक्षात आज बघतोय. देशामध्ये वेगवेगळ्या स्लॅब्समध्ये आपण 4 ते 5 स्लॅब्समध्ये लोकांकडनं कर आकारत होतो, पण आज या रिफॉर्म्समुळं प्रत्यक्षामध्ये 5% ते 18% या दोन स्लॅब्समध्ये जवळपास 99% लोकांकडनं, देशवासियांकडनं कर हे आकारले जाणार आहेत. मला आज आनंद होतो या कर प्रणालीचा विचार करत असताना आदरणीय मोदीजींनी जीएसटी काउन्सिल, ज्या ज्यावेळी जीएसटी काउन्सिल्सच्या मीटिंग झाल्या त्यावेळी फक्त सत्ताधारी नाही तर ऑपोजिशन सुद्धा सगळ्या स्टेट्सना या मीटिंग्समध्ये, जीएसटी काउन्सिलमध्ये समसमान प्रत्येक राज्याला देखील आपली आपली भूमिका मांडण्याची संधी दिली. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण जीएसटी काउन्सिलमध्ये जनसामान्यांकडनं ते राज्यांकडनं ज्या ज्यावेळी प्रश्न आले त्यावेळी त्याचा गांभीर्याने विचार केला गेला आणि त्या त्यावेळी ते बदल करण्यात आले. त्यामुळे आज जो जीएसटी रिफॉर्म झालेला आपण बघतोय किंवा मागच्या काळामध्ये पण बघितले, सर्व राज्यांच्या आग्रही भूमिकांना कन्सिडर करून केलेले हे रिफॉर्म्स होते. आणि 2025 मध्ये आज आपण एके ठिकाणी आपल्या देशाची अर्थव्यवस्था 2014 पर्यंत आपण विकासाला लागलेला स्पीड ब्रेकर 2014च्या नंतर ज्यावेळी बघतोय, आज 2.8 trillion, 3.8 trillion dollar इकॉनॉमीची गोष्ट आपण आजच्या दिवशी बोलतोय. महाराष्ट्रामध्ये फक्त MMRDA region, आदरणीय देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे 1.5 ट्रिलियन डॉलरचं कॉन्ट्रीब्युशन हा फक्त MMRDA region आज महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी सक्षम आहे. रेस्ट ऑफ the Maharashtra आपण वेगळा कन्सिडर करू. त्यामुळे या जीएसटी रिफॉर्म्सची एक अग्रणी भूमिका देशामध्ये राहिली. मला आज सुटसुटीतरित्या सांगायचं म्हणलं तर मध्यमवर्गीयांना एखादी गाडी विकत घ्यायची असायची, आज डायरेक्ट बेनिफिट मध्यमवर्गीय ज्या लोकांना कार खरेदी करायची 1.5 लाख हे इमिडिएट मिनिमाइज होणार आहे. ज्यावेळी मध्यमवर्गीय माणूस गाडी खरेदी करायचा विचार करतो त्यावेळी तो डायरेक्ट कॅश अमाऊंट देऊन करत नाही, तर तो लोन काढतो. म्हणजे त्याला साधारणपणे 1.5 लाखाच्या लोनच्या अगेन्स्ट मिनिमम 2 लाख, जसा जसा त्याचा इंटरेस्ट असेल त्या पद्धतीने मिनिमम 2 लाखापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त 3 लाखांपर्यंत देखील कराच्या माध्यमातून त्या 1.5 लाखाला चुकतं करावं लागायचं. पण आज त्याचं ते व्याज वाचणार आहे, त्याची गाडी 1.5 लाखांनी स्वस्त व्हायला लागली. शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर्स विकत घ्यायचे असायचे, इमिडिएटली आपण शेतकरी बांधवांचा विचार, मिडल क्लास मध्यमवर्गीय जनतेचा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला हेल्थ केअरमध्ये आदरणीय मोदीजींनी देशातल्या जवळपास 50% लोकांना 5 लाखापर्यंत आपण आयुष्यमान भारतचं एक इन्शुरन्स दिला समाजातल्या त्या स्तराला जे स्वतःची ट्रीटमेंट करू शकत नव्हते. मग मध्यमवर्गीय असतील, उच्च मध्यमवर्गीय असतील, यांना असं वाटायचं की सरकार ज्या पद्धतीने समाजातल्या एका घटकाचा विचार करते, आमचा विचार नाही का? पण आज ज्यावेळी आपण रिफॉर्म्स बघतोय त्यावेळी कर प्रणाली सुटसुटीत करत असताना आणि कर भरण्यासाठी आसुसलेले लोक असताना आपली इकॉनॉमी या टप्प्यावर येऊन पोचली आहे की हेल्थ केअरवर आपण 0% व्याजदर आजच्या दिवशी आकारणार आहोत, म्हणजे नील झालाय.
समाजातल्या कुठल्याही स्तरांनी स्वतःच्या आयुष्याची, आरोग्याची काळजी घ्यायचं म्हणलं तर त्याच्यावरती आजच्या दिवशी 0% जीएसटी सगळ्या स्तरांसाठी आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्था ही सरकारसाठी प्रायमरी आहे, हे सरकारने याच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. डेली नीड्समध्ये आपण 5 टक्क्यांवरती 18 ते 12 टक्क्याची जीएसटी इंटरेस्ट रेट आणली. त्यामुळे रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती त्याचा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट इम्पॅक्ट लोकांना येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. शिक्षण सगळ्यांसाठी एक उन्नतीचा मार्ग असतं. शिक्षणावरती देखील वेगवेगळ्या ज्या वस्तू आपण शिक्षण प्रणालीमध्ये लहान मुलांपासनं ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत युटिलाइज करत होतो, त्या 12% जीएसटी त्याच्यावर आकारला जायचा, तो आजच्या दिवशी नील झालाय. त्यामुळे शिक्षण प्रणालीवरती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना देखील याचा, त्यांच्या पालकांना देखील त्याचा डायरेक्ट बेनिफिट होणार आहे. ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये 28 टक्क्यांपासून आपण 18 टक्क्यांवरती आलो, मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता आपण या वातानुकूलित ऑफिसमध्ये बसलोय. सर्वांसाठी भारतवासियांचं राहणीमान वाढलंय, राहणीमान वाढलंय, एक्सपेंडिचर कपॅसिटी वाढली आहे. ज्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, ज्या आपल्या जीवनाचा आमूलाग्र भाग झालेल्या आहेत, त्यांच्यावरती पण आपण जीएसटीचे हे रेट्स कमी स्लॅब्समध्ये आल्या कारणाने मला आनंद आहे की आज सरकारने यामध्ये एक आग्रही भूमिका घेत 2017मध्ये बोललेल्या शब्दांना सुटसुटीत मार्ग दाखवत कर प्रणाली सुटसुटीत करत असताना लोकांची मानसिकता देखील कर भरण्यासाठीची सरकारने बनवली. आधी असं व्हायचं की समाजातला एखादा घटक ज्यावेळी इन्कम टॅक्स भरायला जायचा, त्यावेळी म्युच्युअल फंड्स किती घेतले, हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीज किती घेतल्यात, सगळे डॉक्युमेंट्स एकत्र करावे लागायचे. आज तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं म्हणल्यावर त्या दिवशी तुम्ही रजिस्टर होता, तुम्हाला इमिडिएटली तुम्ही कुठे काय इन्व्हेस्ट केलं हे कळतं आणि एका करून इन्कम टॅक्स भरत असताना सुद्धा तुम्हाला एकाच खिडकीतनं बघायचं आणि तिथंच अमाऊंट पे करायची. ते कशा पद्धतीने येतं हे पण सरकारने मधले सगळे घटक मिनिमाइज करून डायरेक्ट कर प्रणाली लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे मला आनंद आहे की आज भारतामध्ये 10वी अर्थव्यवस्था 2014मध्ये आम्ही होतो, आज आम्ही जागतिक पटलावरती आपण चौथी अर्थव्यवस्था, महाअर्थव्यवस्था होतोय. या प्रवासामध्ये जीएसटी रिफॉर्म्स आणि इन्कम टॅक्स हे कर प्रणालीच्या दृष्टीने आपण अतिशय सुटसुटीत झालेले सरकारच्या माध्यमातून बघतोय. या सगळ्या गोष्टी मला वाटतं सरकार ज्यावेळी एक वडिलांच्या भूमिकेमध्ये असतं, ज्या पद्धतीने कुटुंबामध्ये एखादं मूल कमी कपॅसिटीचं असेल तर आई वडील आधी जास्त लक्ष त्याच्याकडे देतात आणि जे स्ट्रॉंगेस्ट आहे त्याच्याकडे मला वाटतं कदाचित सेकंडरी नंतरच्या टप्प्यामध्ये लक्ष दिलं जातं. सरकारने देखील वडिलांची भूमिका हेड ऑफ the फॅमिलीची भूमिका या जीएसटीच्या माध्यमातनं, कर प्रणालीच्या माध्यमातून राबवली. समाजातल्या शेवटच्या घटकाचा विचार करत असताना सरकार उत्तमरित्या चालवणे, एका बाजूला कोविड सारखं महाभयंकर संकट जगभरावरती आलेलं असताना देशाची अर्थव्यवस्था सांभाळत एक उत्तम कर प्रणाली देत आज त्याच वडिलांच्या भूमिकेमध्ये मध्यमवर्गीय आणि हायर क्लासमध्ये येत असताना त्यांना पण दिलासा देण्याचं काम या जीएसटीच्या माध्यमातून मोदी सरकारने केलंय. मी आदरणीय मोदीजींचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते. महाराष्ट्राचे आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारमणजी, ज्या अतिशय कर्तव्य दक्ष भूमिकेमध्ये अर्थमंत्री म्हणून काम करतायत, सोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा पवारजी जे आपले अर्थ विभाग बघतात, त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते. या जीएसटी रिफॉर्म्समध्ये आपल्या भूमिका महाराष्ट्राच्या वतीने मांडत असताना त्यांनी देखील अतिशय उत्तम सजेशन्स देऊन त्या सुदृढ बनवण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले आणि आपल्याला ही सुटसुटीत कर प्रणाली देशवासियांना पाहायला मिळाली. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर या अनुषंगाने.